या तयार केलेल्या खताचा वापर महिन्यातून एकदा जरी तुम्ही नागवेलीसाठी केला तर वेलीची वाढ चांगली होईलच, पण जो पानांचा आकार आहे तो मोठा होऊन पाने हिरवीगार चमकदार होण्यासाठी देखील ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये नागवेलीच्या वाढीसाठी ती घनदाट होण्यासाठी कोणते खत द्यायचे हे पाहणार आहोतच, पण आता हिवाळ्यामध्ये या वेलीची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, त्याचबरोबर वेलीवरती कीड लागते त्यामुळे पानांचा आकार हा मोठा होत नाही, तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. नागवेलीच्या या वाढीसाठी ती घनदाट होण्यासाठी कोणते खत द्यायचे हे पाहणार आहोतच, पण आता हिवाळ्यात या वेलीची थोडी काळजी घ्यावी लागते, कारण हिवाळ्यात संध्याकाळच्या व सकाळच्या वेळी जे धुके पडते त्यामुळे पानामध्ये हा ओलावा राहतो आणि तिथे कीड लागण्याची शक्यता असते. कीड लागल्यामुळे पानांचा आकार हा मोठा होत नाही व पानेही मुरडल्यासारखी दिसतात. तर त्यासाठी आज आपण एक कीटकनाशक तयार करून त्याचा स्प्रे हा करणार आहोत. हे कीटकनाशक तयार करण्यासाठी मी या ठिकाणी हे कांद्याच्या सालीपासून तयार केलेले हे पाणी आहे. हे पाणी तयार करण्यासाठी कांद्याच्या ज्या साली असतात त्या 1 किंवा 2 दिवसासाठी ह्या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आणि जे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने गाळून घेऊन ते स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायचे आणि त्याचा संपूर्ण वेलीवरती व्यवस्थित असा जर स्प्रे केला तर वेलीवरती कसलीही कीड लागली असेल तर ती निघून जाते. गाळून घेतल्यानंतर मात्र त्या पाण्याचा तसा स्प्रे न करता त्याच्यामध्ये जेवढे पाणी तयार केलेले आहे त्याच्यामध्ये अजून तितकेच पाणी मिक्स करून डायल्यूट करून नंतरच याचा स्प्रे हा वेलीवरती करायचा आहे, कारण तयार झालेले पाणी हे थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे तसेच जर स्प्रे केला तर या वेलीवरती जी पाणी आहे ती खराब होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे कांद्याच्या किंवा लसणाच्या सालीपासून देखील तुम्ही पाणी तयार करून त्याचा स्प्रे जर या नागवेलीवरती केला तर वेलीवरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाते. या नागवेलीला पाणी देताना देखील अगदी प्रमाणशीरच द्यावे, कारण ही वेल खूप नाजूक असते, त्यामुळे कमी पाणी मिळाले तर ही वेल लगेच सुकून जाते किंवा जास्ती पाणी झाले तरी देखील याच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडतात, खराब होतात आणि आपली जी वेल आहे ती हळूहळू ही खराब होते. त्यामुळे कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपतच याला हे पाणी द्यायचे. पाणी देताना नेहमी कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे आणि जेव्हा या वेलीला पाणी द्याल तेव्हा शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचेल इतपत पाणी द्यावे. त्याचबरोबर या वेलीवरती अधूनमधून हा पाण्याचा फवारा देखील करावा, कारण या वेलीच्या नोड एरियामध्ये ज्या मुळ्या तयार होतात त्यांना पाणी मिळाल्यामुळे त्या मुळांची वाढ होते, साहजिकच आपली वेल देखील ही वाढीस लागते. नागवेलीची चांगली वाढ होऊन ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी खत देण्याबरोबरच या वेलीवरती काही कामे देखील हे करावे लागतात. अशा प्रकारे खूप सारे नवीन फुटवे येण्यासाठी या वेलीच्या ज्या उंच वाढलेल्या ज्या फांद्या असतात त्या वरच्या बाजूने एक 1.5 ते 2 इंच एवढ्या ह्या कट कराव्या. अशा केल्यामुळे त्या फांदीवरती खालच्या बाजूने अजून खूप साऱ्या नवीन फुटवे येण्यासाठी ही मदत होते आणि आपली ही जी वेल आहे ती घनदाट होऊन जाते. आता आपण वेलीच्या वाढीसाठी ज्या खताचा वापर करणार आहोत ते म्हणजे मी हे शेणखतापासून हे लिक्विड खत तयार केलेले आहे. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा देखील हा वापर करू शकता. तर हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत आहे ते 2 दिवस अशा प्रकारे हे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे, जेणेकरून शेणखतामधील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये हे उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. नागवेल जी आहे तिला फक्त पाने येतात आणि ज्या झाडांना वेलींना फक्त पाने येतात त्यांना नायट्रोजनयुक्तच खताची आवश्यकता असते आणि या शेणखतामध्ये नायट्रोजनचे प्रमाण हे जास्त असते. त्यामुळे या खताचा वापर जर तुम्ही नागवेलीसाठी केला तर वेलीची वाढ ही चांगली होतेच, पण पानांचा आकार देखील हा मोठा होण्यासाठी मदत होते. तर अशा प्रकारे खत तयार केल्यानंतर जे खत तयार झालेले आहे त्याचा वापर देखील तसाच न करता त्याच्यामध्ये जेवढे आपण खत घेतलेले आहे त्याच्या 2 ते 3 पट अधिक पाणी मिक्स करून नंतरच या तयार केलेल्या खताचा वापर हा आपल्याला वेलीला करायचा आहे. खताचा वापर करताना देखील 10 ते 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेली जर वेल असेल तर तिला 1 ते 1.5 मग या प्रमाणामध्ये या खताचा वापर करायचा आहे. शेणखताचा वापर जर तुम्ही महिन्यातून एकदा जरी या वेलीसाठी केलात तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच वेलीची वाढ चांगली झालेली असेलच, पण वेलीवरती जी पाने आलेली असतात त्या पानांचा आकार हा मोठा होऊन ती हिरवीगार चमकदार झालेली देखील तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.